श्री साईनाथ सेवा समितीच्या ३८व्या वर्धापन दिन सोहळ्याचे आयोजन. श्री साईनाथ सेवा समिती, श्री साईनाथ मंदिर, वर्तकनगर येथे ३८व्या वर्धापन दिन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा विशेष सोहळा शनिवार दिनांक २३ नोव्हेंबर २०२४ ते सोमवार दिनांक २५ नोव्हेंबर २०२४ या कालावधीत साजरा केला जाणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात कार्तिक कृष्ण अष्टमी शनिवार दिनांक २३ नोव्हेंबर २०२४ ते कार्तिक कृष्ण दशमी सोमवार दिनांक २५/११/२०२४ पर्यंत साईनाथ मंदिराचा ३८वा वर्धापन दिन उत्सव साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने वै. वा. प. पु. रत्नाकर महाराज उर्फ योगानंदचार्य स्वामी बदलापूर यांच्या आशीर्वादाने शनिवारी २३ नोव्हेंबर २०२४ रोजी सायंकाळी ७:३० वाजता श्री दत्तयाग यज्ञ आयोजित केला आहे. इतर कार्यक्रम शनिवार दिनांक २३ नोव्हेंबर २०२४ रोजी सकाळी ७:३० पासून प्रसाद लाडू वाटप, सोमवार दिनांक २५/११ रोजी यज्ञ समाप्ती पूर्णाहुती दुपारी १ वाजता, त्यानंतर दुपारी २ वाजता साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक आणि इतर कार्यक्रम गायन, भजन, कीर्तन. शनिवारी सकाळी ९:३० वाजता प्रसाद लाडू वाटप सोहळ्याने होईल. सोमवारी सकाळी १० वाजता साईबाबा पादुकांची भव्य पालखी मिरवणूक तसेच गायन, भजन आणि कीर्तन अशा भक्तिमय कार्यक्रमाची पर्वणी असेल. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे पवित्र स्मृतीस अभिवादन आणि विविध धार्मिक विधी. या प्रसंगी स्वर्गीय श्री बळीराम वासुदेव नईबागकर यांना विशेष श्रद्धांजली अर्पण केली जाणार आहे. साईनाथ सेवा समितीचे मुख्य सल्लागार श्री संजयजी केळकर, अध्यक्ष श्री मंगेश बळीराम नईबागकर, उपाध्यक्ष श्री अशोक रामचंद्र हिरानंदानी, सचिव श्री सुरेश शंकर महाडिक, उपाध्यक्ष श्री नंदकुमार बाळकृष्ण साळवी, सहसचिव श्री प्रवीण पंढरीनाथ रोठे, खजिनदार श्री बबन शंकर बोबडे, विश्वस्त श्री अशोक धोंडू सुर्वे, श्री हरी शंकर माळी, श्रीमती अपर्णा अनिल जाधव आदींच्या मार्गदर्शनाखाली सदर उत्सव संपन्न होणार आहे. सर्व साई भक्तांना या सोहळ्याला उपस्थित राहण्याचे आवाहन श्री साईनाथ सेवा समितीने केले आहे.
निवडणूक संपली, आज गुरुवार पण आहे आणि वर्तकनगरचं हे जे आमचं साईबाबा मंदिर आहे दर्शन घ्यायला आलो आणि 3 दिवस 23, 24, 25 या ठिकाणी वर्धापन दिन जो आहे तो फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो. 38 वर्ष हा वर्धापन दिन होतो आहे आणि स्वर्गीय बलिराम नईबागकर यांनी याची संबंध म्हणजे यांनी जे रोप लावलं ते एवढं मोठं वटवृक्षामध्ये रूपांतर झाले. लाखो लोक, लाखो भक्त या ठिकाणी भक्तिभावाने या 3 दिवसात मोठ्या प्रमाणामध्ये येतात या वर्धापन. आज मी देखील काल निवडणूक संपल्यानंतर एक या संस्थांचा साईबाबा मंदिराचा एक घटक म्हणून पदाधिकारी म्हणून मी देखील या ठिकाणी आज दर्शन घ्यायला आलो. लाडू देखील या ठिकाणी प्रसाद म्हणून 3 दिवस लागतात. फार मोठी संख्या असते, 15 टन लाडू या ठिकाणी तयार होतात, असा कुठेच एवढ्या मोठ्या प्रमाणात होत नाहीत. आणि एक प्रकारे ही शेवटी मंदिर आहे, बाबांचं मंदिर आहे, त्याच्यामुळे हे एक प्रकारे चार्जिंग स्टेशन पण आहे आणि त्या दृष्टीने देखील आज या ठिकाणी मी आलो आहे. भाविकांना मी निश्चितपणे आवाहन करेन की आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत असता आणि हीच खरी शक्ती आहे. भक्ती असेल तर शक्ती मिळत असते आणि या भक्ती आणि शक्तीतूनच ह्या साधनेमधनं मनुष्याच्या जीवनाचा रस्ता जो आहे चढ उतारावर मात करण्याचं त्याला बळ मिळत असतं आणि त्याच्या सगळ्या जीवन प्रवासामध्ये एक तो समतोलत्व हे साधू शकतो. त्यामुळे आपण निश्चितपणे देवाची भक्ती करावी, आराधना करावी, साधना करावी आणि आपलं जीवन जे आहे ते अतिशय परिपूर्ण करावं, संपन्न करावं, समृद्ध करावं आणि इतरांच्याही जीवनाला समृद्ध करण्यासाठी मदत करावी.
श्री वर्तकनगर साईनाथ सेवा समितीचा 38वा वर्धापन दिन असून दिनांक 23 ते 25 नोव्हेंबरपर्यंत साजरा करण्यात येणार आहे. साधारण आमचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बळीबाई नैबाकर हे सातत्याने 38 वर्ष या सर्व मंदिराची देखभाल करत होते. त्यानंतर प्रथमच आज आम्ही त्यांच्याविना हा वर्धापन दिन साजरा करत आहोत. आमचे प्रमुख सल्लागार आमदार श्री संजयजी केळकर साहेब हे आमचे प्रमुख सल्लागार असून यांच्या माध्यमातून आता हा जो संपूर्ण कार्यक्रम आहे तो आम्ही करीत आहोत. साधारण महाराष्ट्रातून ठाणे जिल्ह्यातून जवळजवळ 4 ते 5 भाविक लोक येथे दर्शनासाठी येतात. आम्ही इथे जसं इथे संपूर्ण कार्यक्रम हा धार्मिकरित्या पूर्ण केला जातो. 23 तारखेला श्री दत्तयाग यज्ञ सकाळी 8 वाजता सुरू होणार असून 25 नोव्हेंबर रोजी पूर्णाहुतीचा कार्यक्रम करणार आहोत. या दत्तयागासाठी साधारण 15 ब्राह्मण विधिवत पूजा करणार आहेत. त्यानंतर आपली श्री साईबाबांची पादुकांची पालखी मिरवणूक ही संपूर्ण वर्तकनगर परिसरातून जवळजवळ साधारण 3च्या सुमारास निघून ही मोठ्या प्रमाणावरती म्हणजे साधारण हजारो साई भक्त या पालखीमध्ये असतात. साधारण 2 ते 3च्या दरम्यान पालखी आपली संपूर्णपणे इथे रिटर्न येते, म्हणजे आपल्या मंदिराच्या आवारात पुन्हा येते.
ही सर्व व्यवस्था आमच्या माध्यमातून म्हणजे प्रत्येक स्त्री पुरुष म्हणजे लहान मुलांपासून लहान मुलांसाठी वेगळी लाईन असते, तसेच जे सिनियर सिटीजन आहेत त्यांच्यासाठी वेगळी लाईन केली जाते. अशा प्रकारे जेवढी उत्तम सोय आम्हाला करता येते ती आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही करत असतो. सर्व साई भक्तांनी जवळजवळ आपल्याकडे म्हणजे आपण इथे येण्यासाठी पण आपण परिवहन सेवा समितीला आपण विनंती केलेली आहे की तुम्ही त्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त बसेस सोडाव्यात. सर्व भक्तांनी येथे आल्यानंतर त्यांच्या ज्या काय त्या मनोकामना म्हणजे साधारण काही भक्त असे आहेत की ते इथे यावर्षी म्हणजे प्रत्येक वर्षी एक नवीन संकल्पना करून येतात व पुढच्या वर्षी पुन्हा दर्शनासाठी ती त्यांच्या मनातली जी काही संकल्पना पूर्ण होते त्याच्यासाठी पूर्ण दर्शन घेण्यासाठी संपूर्ण परत येथे येतात.